कोपरगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती साजरी आज सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे कोपरगाव शहरात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने व तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत शिवजयंती निमित्त अभिवादन करत शिवजयंती साजरी करण्यात आली आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व आजी माजी नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आज प्रमाणे शिवजयंती आज सर्वंद महाराष्ट्र आणि देशभर साजरा होत आहे म्हणून आज आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष सर्व नगरसेवक सगळे पदाधिकारी यांच्या वतीने कोपरगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी इथं आलो होत मी सबंध महाराष्ट्रातील जनतेला या शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो खरं तर शिवजयंती ही तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे अशा दोन वेगळ्या वेगळ्या साजऱ्या केल्या जातात परंतु जर विचार केला महाराजांचं जे कार्य आहे त्याचा जर विचार केला तर ही ही जी जयंती आहे ही रोज जरी साजरा केली तरी काही वेगळं ठरणार नाही खरं तर हे सर्व महाराष्ट्रासाठी एक प्रेरणादायी दिवस असतो आणि या दिवसाच्या निमित्त सर्व युवक या महाराष्ट्रातील जनता आणि या भारतातील जनतेला एक चांगली प्रेरणा महाराजांच्या माध्यमातून मिळत असते ही कायम अशीच ऊर्जा आम्हाला सर्वांना मिळत राहो हीच आम्ही महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय जै महाराष्ट्र